नमस्कार मंडळी, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत हा. तर आजचो ब्लॉग ना खास हा, कारण आज हा महाशिवरात्र. तर सगळ्यात पहिल्यांदा तुमका सगळ्यांका महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मी इल्लेलो पेडणेक, पेडणे गोवा, अ, नानेरवाडा. तर हैसर असा सोमनाथाचा देऊळ. तर मी देवळात पाया पडा गेलेलो असं, पण हैसरला डेकोरेशन बघून ना तुमका वाटताला तुम्ही प्रत्यक्षात कैलासारच आहात. तर मंडळी, हैसर ना ह्यांच्यानी जा डेकोरेशन केलेला असा एकदमच भारी हा, एकच नंबर हा. म्हणजे तुम्ही प्रत्यक्षात अ, शिवलोकात गेल्यात असाच तुमका वाटतला. तर कैलास पर्वताचा ह्या ह्यांच्यानी डेकोरेशन केलेला आणि एकच नंबर असा भारी केलेला असा. तर मी थंयसर गेले तर ना आता बघितच रावलं, तुमका पण दाखयते व्हिडिओ, नक्की पूर्ण बघा. तर ह्या बघा, मी आता देवळाकडे येऊन पोचलेलो असाय. तर सोमनाथ मंदिरात मी आता हैसर बाहेर इल्लेलो आहे. अ, आतमध्ये पण जाऊया, तुमका दर्शन पण अ, मी घेतलंय, आता पण तुमका दाखवतोय. तर ह्या सोमनाथाचं मंदिर. तर हैसर जो मेन सीन हा, ह्यांच्यानी जा डेकोरेशन केल्यानी ना, कैलास थीम केल्यानी आणि एक नंबर वाटता. म्हणजे जर तुम्ही संध्याकाळी जर समजा इल्यात तर लाइटिंग वगैरे तर अजूनच भारी वाटतला. तर अ, नक्की बघा. हैसून ना यांच्यानी जो सीन केलो तो कैलास पर्वतात दाखयलेला, शिवशंकर दाखयलेला असा आणि त्याच्यानंतर शंकराच्या जटेसून गंगा वाहता ता पण दाखवलेला असा आणि एकदम भारीच म्हणजे एक नंबरच सीन केलेलो असा. तर माका बघून ना खूपच आवडलो. अ, संध्याकाळी ना हयसर लाइटिंग वगैरे लायली ना काय हा अजून एकदम भारी वाटतला. तर ह्या ना तुम्ही जर समजा पेडण्याक जायत असात तर थंयसरच अ, वाटेवरच हा अ, नानेरवाडा म्हणा. तर तुमका जातानाच दिसतला आता वाटेर. अ, खूप गर्दी पण हा थंयसर आणि थंयसर तुमका गेल्यानंतर ना पेडण्याक जाताना तुमका नक्कीच कळतला आता. तर एकदम भारी असा. माका तर ह्यो सीन एकदम भारी म्हणजे खूप म्हणजे खूपच आवडलो. अ, खूप वेळ रावलेलो मी थंयसर, फोटो वगैरे पण काढलं. हे बघा, म्हणजे तेंच्यांनी ना अ, जटेसून गंगा वाहता तर मस्त दाखवला. तो सीन बघा एकदम भारी आणि ना खरंच कैलास पर्वत हा कसं वाटता. रात्रीच्या टायमाक तुम्ही विचार करा किती भारी वाटताला आता. तर अ, तुम्ही नक्की जर समजा हय खंय असल्यात पेडण्याच्या आसपास तर नक्की हयसर या अ, सोमनाथ मंदिर. तर शिवशंकराचं हयसून दर्शन घेतलं. अ, आता आतमध्ये पण जाऊया आणि तुमका आतमध्ये पण लिंगाचं पण दर्शन दाखवतोय. तर हे बघा, हैसर हा ह्या सोमनाथाचं मंदिर. तर हैसन पण पण लाइटिंग ना एकदम भारी केलेली असा. आज अभिषेक वगैरे सगळं आता आम्ही दर्शन घेऊया.
आणि असता हयसर.
दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर आता आम्ही अ, दुसरो पार्ट पण येतलो. अ, मी शिरोड्याक जातले, थंय पण एक मस्तपैकी मंदिर हा, ता पण तुमका दाखयतय. पण आता तुम्ही हैसर दर्शन घ्या. हैसर ना पूजा वगैरे अभिषेक वगैरे चालू असत, तर त्याच्यामुळे गर्दी भरपूर हा. तर तुमका व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.